पातेरा भरपूर आहे. आता जास्त ह्या वाटेन कोण जात नाही, ये जा कमी असते, रोडने सगळे ये जा करतात. त्यामुळे गावठी काजू आहे बघा, हे जून झाले चांगली. भारी बांधताना लांबडी लांबडी लाकडं खाली टाकायची. भारी घेतली डोक्यावरती. हा? चला जाऊया, सकाळची वेळ आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी जरा लाकडं आणायला चाललेलं आहे. पहिल्यांदा जी लाकडं भरलेली होती ना ती थोडी संपले, तर बघूया एक एक भारी आणू. खाली जायचं आहे, खाली खाली परसवनात जायचं आहे, तर तिकडे लाकडं वगैरे आहेत तर ते आणायचे. मी तिघं चाललो आहे, माझे वडील, मी आणि माझा भाऊ चाललो आहे. सो तिघं जणं बघूया, तीन भाऱ्या तरी आल्या पाहिजेत.
पुढे ना
तो पातळ घेतलायस तो टॉवेल?
तच बोलवतो खुपणार तर.
कुठला हा एवढं एवढंच टावेल आहे.
हां चालेल ना?
त्याला काय होतं?
चल ती घट्ट कर जरा चिंबूल.
त्या तागे हे बघ, तागे आतल्या बाजूला ते इकडल्या इकडल्या इकडचा. हा
अरे ह्याची चिंबूल घट्ट कर.
ते तो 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 घे इकडला घे. नाही तू बॉडी घे आतमध्ये, ती ती बॉडी घे, ती बॉडी ते बाहेर आहे बॉडी.
लाकडाने चिंबूल जरा घट्ट लागतं, म्हणजे जरा जाड पाहिजे, नाही तर डोक्याला लाकडं खुपणार. थोडी घट्ट करावं लागेल चिंबूल, टाईट एकदम, मग आपल्या डोक्याला लागणार नाही. चला जाऊया. सकाळचे तरी साडेनऊ वाजलेत, अजून काही ऊन नाही आलं आहे. असं वाडीतलं आमचं वातावरण सकाळचं, सकाळ सकाळी कोंबडी सुटलेत. चला आतून मोड्यान जाऊया की इथून इथून येपर्यंत रस्ता होता, ह्याच्या पुढे आतून मोड्यान जाऊ, जंगलातून जंगलातून जाऊया, परसवनात जायचं आहे. बघूया लाकडं किती आहेत. लाकडं काढून ठेवली होय की बघूया, जे भेटतील ते घेऊन जाऊ. इकडचे डोंगर बघा कसले जबरदस्त वाटतात. इकडे आमचं मंदिर श्री मालकेश्वर वाघजाई प्रसन्न इथे आहे मंदिर. आणि हा असा डोंगर, इथून मधून असा पर्या आला आहे आमचा, डुऱ्याचा पर्या असा खालती आला आहे, जिथे आम्ही खेकडी वगैरे पकडायला जातो, डबे लावतो पर्याला, खेकडे भेटतात चांगले, मोठ्या मोठ्या साईजमध्ये खेकडे भेटतात आणि बरेच भेटतात. भरपूर ठिकाणी असे ढोह आहेत साचलेले, तिथे लावून ठेवलं ना बरणी मग तिथे भेटतात. बघा आपल्याला इकडून जायचं आहे, असं जंगलातून वाट आहे.
आमच्या इकडे जमीन आहे खालती परसवनात, तिथे आम्ही परसवून बोलतो. तर तिथे थोडी लाकडं आहेत. काय काटा आहे,
करून
करवंदीचे काटे लागतात, सांभाळून जायला लागतं. खाली पातेरा भरपूर आहे, आता जास्त ह्या वाटेने कोण जात नाही, ये जा कमी असते, रोडनी सगळे ये जा करतात. त्यामुळे इकडे बघा सगळा पातेरा असा पडलेला आहे. हे बघा एकदम अशी वाट आहे. पहिले आम्ही इकडे लावणी वगैरे करायची नाही, तर ही माट वाट कशी मळलेली वाट होती, तर कशी ये जा चालू असायचं, त्यामुळे काय एवढं वाटत नव्हतं. पण आता पातेरा भरपूर पडला, कोण जास्त येत नाही ह्या वाटेला. हे बघा हे इकडे आतमध्ये बेडा आहे, बेडा घातलेला असतो.
कोण कोणी करताना असं काजून लागत नाही, काजून हे बघ झाडांचे बघ काय आहे, झाडाला किती असतं.
नाही लागलेत ना. हे काय काजू अजून फुलांमध्ये आहेत. हे बघा
ते सगळं कवर आहे ते
तोर आहे सगळा, अजून नाही धरले. कुठेतरी क्वचित एखादी बी दिसली तर, नाहीतर अजून नाही.
लावायचं
हा
त्याच्याकडे
इकडे एवढी जमीन होती ह्याची, शेतीची, भात शेती लागायची इकडे. बघूया काहीतरी इकडे झाडावर लावायचा प्रयत्न आहे. काजू काजू लावायचा प्रयत्न आहे इकडे. हे एवढी खाली जागा आहे,
ते काय किती बसतील पन्नास तर पन्नास लावायचे, तिकडे खाली लावायचे.
पण हे थोडी सैलसैल लावायला पाहिजे, सैलसैल लावायला पाहिजेत.
हां ही पाय नाही ते बघ, ही बाब नाही तिथे या भागावर लावायचं
हे आहेत ना वरचे वरचे पाल.
तिकडे नाही लावायचं, या भागापासून लावायचं.
हा
वरती तिकडे काय लावलेलं आहे वरच्या भागात, हे बघ ह्या भागावर लावायचं, ह्या भागात ह्या भागावर लावायचं, ह्या भागावर ह्या भागावर पन्नास बसतील, पन्नास बसतील या भागावर.
कुठे पन्नास. हां
मी सांगितलं तसं ते ते प पन्नासमध्ये कशा सलसर बसवायचं त्या भागामध्ये. हां
सरळ अशी लाईनीत लावायला पाहिजेत.
ते ते लावायचं
हे एवढी जागा आहे, बरेच अशी झाडं बसतील.
होय हो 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 तुम्ही हवी होय
हा <laughs>
ह्या भागामध्ये लावायचं ते.
बघूया, त्या बाजारी लावायच्या, त्या कशा एवढी वाढ होत नाही त्याची. आणि ह्या आहेत गावठी.
ह्या बघ ह्या झाले तर आहेत बिया वरती झाडं आहेत.
हां हे बघा, फुलं आलीत, अजून धरले नाही अजून. हे काय ह्याच्यावर पाऊस आले तो अंदर. ह्या वर्षी धरला होता कलम, पण
चला आता इकडून खाली जाऊया, इथं खाली जाऊया.
हा मागे मी आलो तेव्हा होतं घर.
तेव्हा इकडून बघून गेलास तेव्हा बघितलंस ना?
हा होतं घर.
सुजयचं जवळ ते सुजयचं ना.
इकडे किंजलवाडीतली घरं सगळी चालू होतात इकडे खालती पूर्ण, आणि त्यानंतर मग खालती बस स्टॉप आहे आमचा. आणि आमचं एक घर इकडे खालती पण आहे, ते नंतर मी एका व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेन. हे बघा काजू एक धरले, चला बघायला तरी भेटली आल्यासारखी. अजून थोडी मोठी होईल, कोवळी आहे अजून, जून नाही. बाकी कुठेच काजू नाही. हे बघा फुलं आहेत, इथे एकच काजू असा धरला आहे पूर्ण हे झाड. आणि ही झाडं आहेत ना बरेच वर्ष, भरपूर वर्ष झाली ना आपण या झाडांना. हा भरपूर जुनी झाडं आहेत. म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो ना, लहानपणी इकडे शेतात कामं करायला यायचो, तेव्हापासूनची झाडं आहेत ती, तेव्हापासून लागत आहेत अजूनपर्यंत. आणि गावठी बी असते, गावठी बी खायला एकदम चवदार असते. चला जाऊया खालती, जाऊया खालती. इकडे लाकडं ही पण घेऊन जायची आहेत,
इथून जाताना घेऊन जायचं, त्याच्यात जायचं फक्त आपल्याला
बघूया एक खेप घेऊन जायचे. सुकी सुकी लाकडं जेवढी भेटतील तेवढी नेऊ.
जायचं.
हा
हां,
इकडे गुरांसाठी कुडतात इकडचं. पावसाळ्यात गुरं वगैरे आहेत ना इकडे लावून द्यायची आणि घरी जायचं, काय टेन्शन नाही, कुठेच जात नाहीत. हे सगळं इकडून असे वय घालून ठेवतात असे. हा असं उतार आहे इकडून खाली सगळा. बाकी इकडचं गवत वगैरे कापतात, पाय घसरला की डायरेक्ट खाली, एवढं डेंजर आहे. भारी घेऊन यायची कशी, भारी घेऊन यायची कशी वरती, आडवं आडवं यायला लागेल, तो पाय घसरा लागलेत खाली. काय नाही धरले.
आहेत आहेत आहेत, थोडेसे भेटते तसं.
हा कितीशे आहेत,
किती घेतात तसे?
जून आहेत काय पण?
कसं कसं
हा आहेत, संध्याकाळी दोन घर खायला भेटतील.
भेटतील ना?
हम्म.
हा आहेत का?
तेव्हा तिकडे आहे
हा तिकडे पुढे लागले आहेत.
नको
हे झाड जरा धरलंय.
तेवढंच, नाही तर नाही दुसरं नाही.
हे बघा इकडनं ही लाकडं आहेत सगळी. इथे हे सालपाटा जरा चूल पेटवायला बरी पडतात. ती अंदर पिशवीत भरून गोणीत एक दिवस घेऊन जायला होतील.
झारपाट आहे, झारपाट आहे, लाकड वगैरे जास्त नाही
हे बघा इथे पण आहेत, त्या साईडला आहेत थोडी, दोन तीन भाऱ्या होतील. असं चढ आहे आणि भारी घेऊन जायला ना असं सर सरळ वर चढत चढत जायचं आहे. नंतर मग वरती त्या पालामध्ये जाऊ.
काय ते काढ
जास्त वाकणार ती खाली,
जे पिशवी घेऊन
जरा मोठी गरकी असते तर इकडून खेचता आली असती. गावठी काजू आहे बघा, हे जून झाले चांगली.
हे बघ, तेव्हा दोन गेले तिकडे
इथे एक आला खाली. हे बघा.
आणि तिकडे होते
आणि इथले काजू जेव्हा पडतात ना इथे खाली पिकल्यानंतर ते डायरेक्ट असे खाली जातात टप्पा खात खात, मग भेटत नाहीत.
भेटले आता चार भेटले, चार भेटले तेवढेच
हां बस झालं. थोड्या आहेत पुढे पण भरपूर लांब आहे जरा, पुढे ती गरकी नाही पोचणार.
नाही तेवढेच सरकीने म्हणा काय काजूच नाही भेटून.
एवढे का भेटले चार. इथे कुठेतरी पडले ना.
तिथे खाली गेले
हा सुका काजू कसा काय
तर पडला वरून, वरून पडला तो खाली काय वरून वरून पडला तो.
सुकलेला आहे काजू.
हा तो बरोबर वरून पडला तो.
हा दुसरा काजू भेटलाय सुकलेला.
ते पिशवीत टाकायचं, पिशवी बघा
इथे अजून कुठेतरी पडला होता ना. हे बघा दोन भेटले सुके काजू.
ह्याच्यात टाकायचं, टाकायचं टाकायचं.
हे बघा एवढे भेटले, एवढे काढलेल्या, कारण त्या इथे आहेत ना राहत नाहीत. वांदर विंदर आहेत ना, खाली पाडून बोंडमेळ इकडे काजू वगैरे फेकून देतात इकडे, आणि खाली जातो काजू, तो काही भेटत नाही म्हणून <clears throat> जेवढ्या भेटल्या ओल्या तेवढ्या काढलेल्या.
हे कसलं सुकलेलं?
चार घर निघतील. थोड्या अजून आहेत घरी पण आणलेल्या, तर त्याच्या जोडीला ह्या पण होतील.
फुकट गेले, फुकट गेले, काढण्यात नाही गेले, फुकट गेले, फुकट गेले.
बघू काजूची भाजी करू
दोन सात आठ दिवस सुकून गेले ते.
काय.
ते खरेदी लाकडाचे सुकून गेले ते.
हां
कशामुळं?
ते असंच ते वय झाल्यानंतर ते सुकून जातात. त्याला जरा लागतं
चला अशी भारी बांधायची.
त्या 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 नाही दोन ते नाही त्याला त्या नेलं तरी पण बस झालं.
काटे नाही आहेत ना?
भारी बांधताना लांबडी लांबडी लाकडं खाली टाकायची. भारी बांधायची पण टेक्निक असते, त्याच्या मध्ये मध्ये छोटी लाकडं घुसवायची. मग
हे भेटेल रॉकेल.
रॉकेल बंद होईल मग आपलं.
हा ये मग ते बंदच करायचं रॉकेल मग. म्हणजे आपलं कार्ड कार्डावरती रॉकेल बंद होईल. हे एक हे होईल म्हणजे चालू होतं ना आपल्याला, हे बंदच करून टाकायचं रॉकेल असं. म्हणजे विकृतीमध्ये रॉकेल आपलं बंद करावं लागेल असं. म्हणजे तुम्ही गॅस घेतली होती मग रॉकेल नाही आपल्याला आणता येणार ना.
तीन बारा झाला, इकडे एक दोन आणि तिकडे वरती एक तीन आहे.
खालती इथून असेल ना रस्ता किंजरवाडीत ना, है ना, तिथून जा.
तिथलं वर वर इथून जायचं होतं आहे तिथून आहे तिथून आपण
एकदम घट्ट बांध,
घट्ट घट्ट चिंबूक.
घट्ट एकदम, ते लागलं नाही पाहिजे लाकूड डोक्याला.
आता काय ते वाड्याचं काम तेवढं रिपेरिंग करायचं आहे आताचं, मग ते मग पुढचं काम ते नंतर मग करणार.
हां
ते कधी काय करतो ते
ते असंच घुसव आतमध्ये. हां
वाड्याचं काम करायचं तुम्ही या कोणतरी.
काय
आंबा आत्ताच आला आहे, तो आंबा उतरायचं म्हटलं तर आत्ताच आला आंबा.
वाड्याचं?
होय काय रीप टाकायची, रीप टाकायची रीप.
चला चिंबूल रेडी झाले. असं पाहिजे डोक्यावरती जाड एकदम.
वाड्याला ते सामान काढले नव्हते कलबीला काय ते त्याच्यात बारीक खालती आहे तिथे होती ना
चला भारी घेऊ डोक्यावर आणि घरचा रस्ता पकडूया. ऊन पण लय होत आले.
वही घेतो वही तू घे.
इकडून ह्या साईडनी ये, ती मोठी आहे ती घेतो.
अरे ते तू काय
चढायला असं डोंगर आहे डायरेक्ट वरती. भारी घेतली डोक्यावरती. चला तर वीस मिनटं लागतील घरी पोचायला.
त्याची वारी सारखी असली पाहिजे वरती.
हा हे बघा, जाताना किंजरवाडीतून जाऊ, नाही त्या जंगलातून गेलं ना तर वरती आपली भारी आहे ती लागणार सगळ्या काट्यांना वगैरे. तर किंजरवाडीतून जाऊ. हे बघा, हे सुजयचं घर, किंजरवाडीतली ही सगळी घरं आहेत. चला इकडून जरा बरं पडलं, आता डायरेक्ट आपण रोडनी जाऊ. हे किंजरवाडीतली घरं सगळी.
वरून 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 वरून.
चला आलेलं रोडवरती. होय जमते. <laughs> कोणीकडे चाललंय हो?
एवढं नाही जायचं मग
हा देवाकडे ना? होय
जमतंय ना?
होय जमतंय जमतंय. <laughs> आलेलं रोडवरती. <laughs> आता रोडवर आलेलं ना, आता सरळ आहे, पण थोडं चढ आहे. जाऊ, थोडा टाईम लागेल वरती. पण ती तिकडे अडचणीची जी जागा होती ना, वाट होती वरती, जाळीला वगैरे लागली असती लाकडं, पण आता इकडे आलेलं आहे. आता सरळ जा, काय टेन्शन नाही. चला गाडी येते ऑटो कोणाची तरी. टाक अशीच. हा एका खेपेत एवढी लाकडं आली. ऊन लय बेकार लागा लागले.
मग सांगता येते ना.
चला एवढी लाकडं आली घरी. चला दुपारची वेळ झाली. दुपारी म्हणजे जास्त नाही, साडे दहा वाजले, पण अकरा नंतर बोलत नाही, एकदम कडाक्याचं ऊन चालू होतं, लय बेकार ऊन लागतो. <laughs> तर चला लाकडं आणायला गेलो जरा, लाकडं थोडी कमी झाली होती. बघा मागे हे खोपटी आहे, तर हे खोपटी छप्पर काढलेलं आहे. खोपटी दोन्ही साईडनी छप्पर असतात, पावसाळ्यात केली जाते. आणि ह्याच्यातली थोडी लाकडं कमी झाली होती, तर बोललेलं जरा एक दोन खेपं इकडे असतील ते आणू. तर एक खेप टाकलेली आहे, आता बघू संध्याकाळी जमल्यास एक खेप अजून मारू. त्या साईडला आहेत अजून लाकडं. तर चला हा एकंदरीत व्हिडिओ, मी, माझा भाऊ आणि माझे वडील असे तिघंजणं गेलो होतो. तीन भाऱ्या आणलेल्या मस्त. आणि चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. गावाकडच्या व्हिडिओ, आपल्या कोकणातल्या गावाकडच्या व्हिडिओ, आमच्या गावातले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून आवर्जून कळवा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा विसरू नका. मला एक छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. चला हा व्हिडिओ ही मी इथेच थांबवतो. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.